तालुक्याचे सभापती मकरंद मोठे आणि मेघनाथ नामदेव नेवशे यांनी हा सत्कार करायचा आहे. अर्चना तेवढे ताई आहेत का? रामराय साहेबांचा सत्कार करा. चला मकरंद, गर्दी करू नका. नामदार रामराय साहेबांचा सत्कार आपण करावा अशी विनंती. जाना पटकन पुढे. यानंतर मुख्यमंत्री महोदय राम शिंदे साहेबांचं गेले 2-4 वर्ष आमच्यावर निश्चितपणानं प्रेम आहे. राम शिंदे साहेबांचा सत्कार सुधीर मुरलीधर नेवशे आणि जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष यांनी करावा अशी विनंती करतो. नामदार जिल्ह्याचे पालकमंत्री पावसकर आणि अरुण सूर्यवंशी हे मुख्यमंत्री महोदयांचा चला मोदी चला सर्टिफिकेट देतील. आर्या देशपांडे ही आर्या पुढे टाळ्या वाजवा आर्या करता जोरात. ही बॅडमिंटन मध्ये राष्ट्रीय पदक विजेते मुख्यमंत्री महोदय. जनाबाई धोंडीबा हिरवे धावपट्टू राष्ट्रीय पदक विजेती, हिचाही सत्कार करायचा आहे. यशस्वी श्रीकांत साळुंके ही चौथी लहान गट वाठार शाळेतली मुलगी आहे, जिल्ह्यात पहिली आली. प्रांजल सुभाष साळुंके सातवी मोठा गट ही वाठार बुद्रुक मधली जिल्ह्यामध्ये पहिली आलेली आहे. या चार मुलींच्या सत्रानंतर माननीय विक्रम पावसकर अरुण सूर्यवंशी यांनी मुख्यमंत्री महोदयांचा सत्कार करायचा आहे. आणि पत्रकारांचाही सत्कार आपण करावा मी आपल्याला विनंती करतो. जेवढ्या जोरात टाळ्या तेवढ्या कोटी रुपये.
सूर्य आणि खऱ्या अर्थानं या देशाला आणि आमच्या समाजाला ज्यांनी दिशा दिली ते महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले या दोघांनाही मी या ठिकाणी मनपूर्वक अभिवादन करतो आणि त्यांच्या पुढे नतमस्तक होतो. आज या जयंतीच्या निमित्ताने या कार्यक्रमामध्ये उपस्थित विधान परिषदेचे सभापती आदरणीय रामराजे नाईक निंबाळकर, माझे सहकारी प्राध्यापक राम शिंदे, विजय बापू शिवतरे, सदाभाऊ खोत या ठिकाणी उपस्थित आमदार जयकुमार गोरे, आमदार मनीषाताई चौधरी, आमदार शंभूराजे देसाई, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष संजीवराजे नाईक निंबाळकर, नायगावचे सरपंच निखिल झगडे, मकरंद मोरे, नामदेवराव राऊत, नीताताई केळकर, अनुप सूर्यवंशी, विक्रम पावसकर, कल्याण काका आखाडे, दीपक ठाकरे, ज्यांचा विशेष आग्रह मी इथे यावा म्हणून होता ते आमचे नागपूरचे नगरसेवक अविनाश ठाकरे, चंद्रकांत यादव, कुमार शिंदे, दयानंद नेवसे, अविनाश वडकर या ठिकाणी उपस्थित सर्व सन्माननीय अतिथीगण आणि सकाळपासनं एवढ्या मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या माझ्या भगिनी आणि बंधूंनो, खरं तर पहिल्यांदा मी आपल्या सर्वांची क्षमा मागतो. या ठिकाणी मी 10 वाजता यायचो होतो, परंतु जे हेलिकॉप्टर माझ्याकरता येणार होतं ते पुण्याहून निघणार होतं आणि तिथनं त्याला यायला उशीर झाल्यामुळे मला इथे यायला बराच उशीर झाला, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. खरं म्हणजे मी असं म्हणेन की आजचा दिवस हा माझ्या जीवनातला एक अविस्मरणीय अशा प्रकारचा दिवस आहे, कारण या देशामध्ये ज्या क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांनी खऱ्या अर्थानं परिवर्तन आणलं, समाजामध्ये सुधार काय असतो हे आपल्याला दाखवून दिलं आणि आपण ज्या Maharashtra ला पुरोगामी Maharashtra म्हणतो त्या पुरोगामी Maharashtra ची मुहूर्तमेढ या देशामध्ये जर कोणी रोवली असेल तर ती महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांनी रोवली. ते जर नसते तर कदाचित Maharashtra पुरोगामी होऊच शकला नसता. आणि म्हणून अशा क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जन्मस्थळी या ठिकाणी येऊन दर्शन घेण्याची संधी ही मला प्राप्त झाली. उशिरा पोचलो असलो तरी हिंदीत म्हणतात देर आहे दुरुस्त आहे, त्याप्रमाणे या ठिकाणी मला येता आलं, याबद्दल आपल्या सर्वांचे अतिशय मनपूर्वक आभार मानतो. खरं तर हा देश महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांचे उपकार कधी विसरूच शकत नाही. या देशामध्ये ज्यावेळी रूढी परंपरांना समाजामध्ये वंचितांची मोठी फळी निर्माण केली, आणि समाजाचा 50% हिस्सा असलेल्या आमच्या महिलांना देखील जगण्याचा अधिकार नाकारला. जणू काही महिला या मनुष्य नाहीत अशा प्रकारची अवस्था निर्माण केली. प्रचंड मोठी जातीभेदाची दरी तयार करून समाजाला वंचित ठेवण्याचा प्रकार सुरू झाला. त्यावेळी या सगळ्याच्या विरुद्ध लढा कोणी उभारला असेल तर तो महात्मा ज्योतिबा फुले यांनी आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांनी उभारला. आज खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून समतेचं राज्य स्थापित करण्याचा जो निर्णय घेतला त्याची प्रेरणा जर कोणी असेल तर ते महात्मा ज्योतिबा फुले होते की ज्यांच्या प्रेरणेतनं खऱ्या अर्थानं समतेचं राज्य या ठिकाणी तयार होण्याकरता आपल्याला प्रेरणा मिळाली. खरं म्हणजे इतका भयानक असा तो काळ होता, कुठल्या कुठल्या गोष्टी सहन केल्या मी सांगण्याची आवश्यकता नाही, आपल्यापैकी प्रत्येकाला माहिती आहे. किती उपहास, किती विरोध, किती हल्ले, वेगवेगळ्या प्रकारे हतोत्साहित करण्याचा प्रयत्न हा त्या ठिकाणी झाला. परंतु या ठिकाणी खऱ्या अर्थानं महात्मा ज्योतिबा फुलेंनी सावित्रीबाईंना शिकवलं आणि त्यांच्या माध्यमातून या Maharashtra मध्ये स्त्री शिक्षणाची अशी मुहूर्तमेढ रोवली की जे सनातनी आणि रूढीवादी महिलांना शिकू देत नव्हते, जे आमच्या समाजाला शिक्षणापासून वंचित ठेवत होते, त्यांच्या सगळ्यांना एक झरवणीत अशा प्रकार हा प्रयत्न देखील निश्चितपणे आपण करू. आणि यासोबत खऱ्या अर्थानं भिडेवाड्याचा जो प्रश्न आहे की ज्या ठिकाणी पहिली शाळा सुरू झाली, दुर्दैवाने कायद्याच्या कचाट्यामध्ये हा भिडेवाडा अडकलेला आहे आणि त्या ठिकाणी ज्या प्रकारचं स्मारक उभं राहिलं पाहिजे ती पहिली शाळा पुन्हा एकदा आपल्याला राष्ट्रीय स्मारकाच्या माध्यमातून समाजापर्यंत पोहोचवता आली पाहिजे. आम्ही त्यात पुढाकार घेतलाय आणि आता त्यातल्या सगळ्या कायदेशीर बाबी या आम्ही पूर्ण करू आणि लवकरात लवकर या कायदेशीर बाबी सगळ्या पूर्ण करून त्याच्या पुनर्निर्मितीच्या माध्यमातून तिथलं जे राष्ट्रीय स्मारक आपल्याला पुण्यामध्ये उभं करायचं आहे ते देखील उभं करण्याचं काम हे राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात येईल. यासोबत कडगुणला देखील ज्या ठिकाणी महात्माजींची खऱ्या अर्थानं जन्मभूमी आहे, त्या ठिकाणचा प्रस्ताव देखील या ठिकाणी सरकारकडे आज मांडण्यात आलेला आहे आणि तिथेही ज्या ज्या प्रकारचा विकास आपल्याला करायचा आहे आणि त्या ठिकाणी योग्य अशा प्रकारचा तो परिसर सगळा नीट तयार झाला पाहिजे, या दृष्टीनं देखील मी जिल्हाधिकाऱ्यांना सूचना करतो, त्याचा प्रस्ताव देखील आपण तात्काळ पाठवा आणि त्याही ठिकाणी आपण योग्य त्या प्रकारच्या व्यवस्था उभ्या करू. त्याला जेवढा निधी लागेल तो निधी देण्याचं काम हे राज्य सरकारच्या वतीनं निश्चितपणे आपण या ठिकाणी करू. यासोबत आपण अजून काही या परिसराकरता मागण्या केल्या आहेत. विशेषतः नीरा देवधर धरणाच्या लाभ क्षेत्रातील गावडेवाडी, वाघोशी आणि शेखमीरवादी या योजनांच्या संदर्भात या योजनांना आम्ही मान्यता देखील दिलेली आहे. त्या आता बंद पाईपलाईन मधनं.